नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता केंद्र सरकारकडून मोठा मोठे तीन भेट मिळणार आहे. तर एक जे दोन हजार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून तर पाहू शकता तीन मोठे निर्णय जे घेतलेले आहेत. तर पाहू शकता महिलांसाठी पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे की कसं काय आहे आणि तो तीन मोठे निर्णय कोणते घेतलेले आहेत केंद्र सरकारने. तर पाहू शकता तर याच्यातनी मोठा निर्णय जो आहे तो महिलांना पंधरा हजार रुपये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन प्रेस करायला विसरू नका. तर पाहू शकता एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून देशात होणारे तीन मोठे बदल. तर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी केंद्र सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत पार पाडलेले. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मंत्रिमंडळ बैठकीत तीन जे मोठे निर्णय घेतलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन निर्णय चांगल्या प्रकारे सांगणार आहे. तर पाहू शकता मोठे जे निर्णय आहेत तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण हे निर्णय कसे आहेत, काय आणि क काहून घेतलेले ते पूर्ण सांगणार आहे. तर पाहू शकता पोट सर्वात पहिला मोठा निर्णय जो आहे ते देशातील राशन कार्ड धारकासाठी लोकसाठी. तर पाहू शकता मोठा आनंदाची बातमी जी आहे. तर पाहू शकता देशातील देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी ते एक एकोणतीस नोव्हेंबर जी बैठक झालेली आहे तर त्या बैठकीमध्ये पाच वर्षे मोफत धान्य मिळणार आहे. तर पाहू शकता नवीन वर्षापासून चोवीसपासून ते अठ्ठावीसपर्यंत तुम्हाला राशन कार्ड हे फ्री मिळणार आहे. एक एकसष्ट कोटी हे लोकांना मिळणार आहे. तर पाहू शकता भारतात एकसष्ट कोटी लोकांना हे राशन कार्ड मिळणार आहे, ते पुन्हा पाच वर्षासाठी. तर हे मोठा निर्णय होता. त्या पहिला निर्णय हे जो आहे झालेला आहे. तर दुसरा निर्णय जर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे तर दुसरा निर्णय पाहू शकता तुम्ही. तर दुसरा निर्णय मोठा निर्णय एक जाने दोन एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महिलांना मिळणार प्रत्येकी पंधरा हजार रुपये मानधन. तर पाहू शकता महिलांना पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. ड्रिंक्स अशी योजना ही ड्रिंक्स नावाची एक योजना आहे. त्या योजनेअंतर्गत पाहू शकता एक हजार एकसष्ट कोटी रुपये हे मिळणार आहे. तर पाहू शकता खर्च झालेला आहे. तर या महिलांना पंधरा हजार रुपये म्हणजे पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. ते महिला कोणत्या आहेत तर ते पण या नंतर व्हिडिओमध्ये मी आधीचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. तो जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर पाहू शकता हे दोटा दु दुसरा निर्णय केंद्र सरकारच्या बैठकीमध्ये झालेला आहे. सर्वात मोठा निर्णय जो आहे तो आणि हे तीन निर्णय जे आहेत ते तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे नवीन वर्षात ते लागू होणार आहे. तिसरा मोठा निर्णय तर पाहू शकता एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या केंद्र मंत्रिमंडळ बैठकीमध्ये डिझेल व पेट्रोलचे दर कमी करण्याची साध आदेश म्हणजे आदेश दिलेले आहेत. तर जे एक जानेवारीपासून पेट्रोलचे व डिझेलचे द दर जे आहेत ते कमी होणार आहेत. केंद्र सरकारने हे मोठा निर्णय घेतलेला आहे. तर पाहू शकता असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.